जयसिंगपूर नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या निमित्तानं महायुती म्हणून आम्ही या निवडणुकीला सामोरे जातो. आपल्या सगळ्यांना ज्ञात आहे, गेल्या 5 वर्षामध्ये महायुतीचं सरकार ते राज्यामध्ये आलं आणि देशामध्ये आलं आणि त्याचा परिणाम एकंदरीत आपल्या जयसिंगपूर असेल, शिरोळ असेल, कुरुंदवाड असेल, किंबहुना सगळ्या तालुक्यामध्ये किंवा राज्यामध्ये एक विकासाचं वारं त्या ठिकाणी या महायुतीच्या सरकारमुळं खऱ्या अर्थानं निर्माण झालं. आणि एकंदरीत आपल्या जयसिंगपूर शहरामध्ये सुद्धा जवळपास 200 कोटी रुपयाची विकास कामं त्या जयसिंगपूर शहरामध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं या ठिकाणी आपण करण्याचा प्रयत्न गेल्या 5 वर्षामध्ये झाला. अनेक अडचणी त्या काळामध्ये सुद्धा निर्माण झाल्या, पण या सगळ्या परिस्थितीतनं मार्ग काढत आज आपण भुयारी गटर असेल, पाणीपुरवठ्याची योजना असेल, सुसज्ज अशा पद्धतीचं क्रिकेटचं ग्राउंड असेल, सर्वांगानं ज्या प्रत्येक समाजाचं जे समाज आजपर्यंत हे वंचित राहिलेले समाज होते त्या समाजाला सुद्धा सांस्कृतिक भवन असावं, त्यांना सुद्धा एकंदरीत समाजाच्या प्रश्नावर चर्चा करायला, समाजाची पुढची पिढी घडवण्यासाठी म्हणून कुठेतरी एकत्रित यायला एकंदरीत साधन असावं, अशा पद्धतीनं प्रत्येक समाजाला सुद्धा सांस्कृतिक भवन बांधून त्या निमित्तानं समाजाच्या भविष्यातल्या नव्या पिढीला कशा पद्धतीनं आपल्याला चालना देता येईल हे करायसाठी म्हणून सुद्धा अनेक सांस्कृतिक सभागृह, प्रत्येक समाजाची सांस्कृतिक सभागृह आपण निर्माण करण्याचा प्रयत्न केला. नगरपालिकेची सुसज्ज अशा पद्धतीची इमारत करतो. आता अंडरग्राऊंड ड्रेनेज आहे, बाकीचं आहे. काही लोकांनी रस्त्याचा प्रश्न कुठेतरी उपस्थित केला असं मला कळलं, तर म्हणजे त्यांचं एवढं अज्ञान आहे की अंडरग्राऊंड ड्रेनेज असेल किंवा पाणी पुरवठ्याचं काम झालं त्याच्यानंतर हे रस्त्याचं काम चालू होतं आणि रस्त्याच्या कामाला आपण पैसे मंजूर केले आहेत. टेंडर प्रोसिजरमध्ये ते होतं, पण आचारसंहिता लागल्यामुळं ते थांबलेलं आहे. आचारसंहिता ज्या दिवशी संपेल त्याच्या 8 दिवसाच्या आत रस्त्याची सगळी कामं ही आपण चालू करतोय. निश्चितपणे त्याबद्दल कुठल्याही पद्धतीचं हे रस्ते येणाऱ्या काळामध्ये आता शहराच्या विकासाच्या दृष्टीनं आपण अंडरग्राऊंड ड्रेनेज योजना केली आहे. आता आपण पाणीपुरवठा टेम्पो सेवन आपण करण्याचा प्रयत्न करतोय. त्याचबरोबर आखीव आणि रेखीव आपलं शाहू महाराजांनी हे शहर वसवलं, त्यामुळं अंडरग्राऊंड इलेक्ट्रिफिकेशनसुद्धा आपल्याला करता येते का त्या दृष्टीनं येणाऱ्या काळामध्ये आमच्या या नगरीचे, या आमच्या महायुतीचे प्रयत्न राहतील. त्याचबरोबर हे रस्ते आता भविष्यामध्ये यावेळेला डांबरी रस्त्याच्यापेक्षा सुद्धा कॉन्क्रीट रस्ते करता येतील का ह्या दृष्टीने सुद्धा येणाऱ्या काळामध्ये या महायुतीच्या आमच्या ह्या सरकारनं निश्चितपणे आम्ही त्या हिशोबाने प्रयत्न करून निश्चितपणे एक शहराला चांगल्या पद्धतीची दिशा देण्याचं काम हे गेल्या 5 वर्षामध्ये केलं आणि तेच भविष्यकाळामध्ये सुद्धा सातत्यानं चालू ठेवण्याचा आम्ही प्रश्न आम्ही ह्या सगळ्या महायुतीच्या सगळ्या घटक पक्षाने आम्ही मिळून एकत्रित केलं. मला काही ठिकाणी कळलं, काही लोकांनी प्रश्न उपस्थित केला की झोपडपट्टीधारकांचं कार्ड दिलं का नाही, मला आश्चर्य वाटते. खरं म्हणजे एवढी सत्ता भोगलेल्या ज्यांनी लोकप्रतिनिधी अनेक वर्ष या जनतेनं निवडून दिले त्यांना माहीतसुद्धा नसावं. जवळपास माझ्या हिशोबानं 101 लोकांचे कार्ड, 150 लोकांचे कार्ड आत्तापर्यंत झोपडपट्टीतले ज्यांनी ज्यांनी कागदपत्र पूर्ण करून दिले त्यांची 150 लोकांचे नावावर त्यांच्या स्वतःचे प्रॉपर्टी कार्ड हे तयार झाले पाहिजे. तर मी उद्या त्याची यादीसुद्धा तुम्हाला ऑनलाईन विरोध नसावा ही आमची भूमिका आहे. केवळ काहीतरी आरोप करायचा आणि विरोध करायचा आणि निवडणूक लढवायची म्हणून काहीतरी आरोप करायचे ही म्हणजे प्रवृत्ती, अशा पद्धतीचं वागणं ही जयसिंगपूर शहरामध्ये, जयसिंगपूर शहराच्या राजकारणाला, समाजकारणाला ही शोभण्यासारखं नाही. जे आरोप करायचे ज्यामध्ये तथ्य असतील किंवा जे आपण पूर्ण माहिती घेऊन एखाद्यावर आरोप केले तर निश्चितपणे त्याचा काहीतरी परिणाम आणि आमच्यावर सुद्धा चांगला परिणाम बाबा एखादा दोष जर आम्हाला दाखवून दिला तर निश्चितपणे तो सुधारून अधिक गतिमान त्या चांगल्यापणा कसा आणता येईल त्या दृष्टीने आम्ही प्रयत्न करू. पण ज्या गोष्टी झालेल्या आहेत ह्या अज्ञानपणानं कुठल्याही गोष्टी बोलणं हे काय फारसं चित्र चांगलं आहे अशा पद्धतीने.